आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिला हा शब्द, हुरळून जाणार नाही म्हणत. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. निवडणुकीनंतर जेवढे मताधिक्य मिळवला होता तेवढं वृक्षारोपण करण्याचा त्यांनी संकल्प केला असून शनिवारी दुपारी मुंबईहून त्यांचे सांगोला इथं आगमन झाले. यावेळी सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना भेटण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सर्वसामान्य नागरिक, महिला, तरुण व कार्यकर्ते हार, तुरे, गुच्छ, बुके याऐवजी विविध प्रकारच्या झाडांची रोपे देऊन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं अभिनंदन करून शुभेच्छा देत होते. यावेळी ते येणाऱ्या नागरिकांशी व कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. आगामी काळात सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असेन असं सांगून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले की सांगोल्याच्या सर्वसामान्य जनतेसमोर मी नतमस्तक आहे. हा विजय आपली जबाबदारी वाढवणार आहे. दिवंगत भाई गणपतराव देशमुख यांच्याप्रमाणे माझ्यावर मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेनं मोठा विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे आपल्याला काम करावं लागेल याची जाणीव आहे. जनतेनं दाखवलेल्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून आता जबाबदारी वाढली आहे. विधानसभा निवडणुकीतील यशानं आम्ही हुरळून जाणार नाही. सर्वच गावांमध्ये शेतकरी कामगार पक्षाला चांगलं यश मिळालंय. माझ्यासह सर्व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची जबाबदारी वाढली असून आम्हाला इथून पुढे अधिक बारकाईनं काम करावं लागेल. आम्ही जनतेच्या ऋणात राहू इच्छितो, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. तसेच सांगोला मतदारसंघातील सर्व जनतेचा पाठिंबा आणि विश्वास हीच आपली ताकद आहे. सर्वसामान्य जनतेच्या भल्यासाठी काम करणं हेच माझं ध्येय असून भविष्यातही मी तुमच्या सेवेसाठी तत्पर राहीन. आपले प्रेम आणि आशीर्वाद कायम राहू द्या असं आवाहन करत विधानसभा निवडणुकीतील यशानं आम्ही हुरळून जाणार नाही असं मत नूतन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केले.